mandar gonjale आपल्यासोबत आहे. मंदार, 7, 7:30 साधारण पाहिलं की alka chowk हा पूर्णपणे गर्दीने अक्षरशः वाहता आपल्याला पाहायला मिळत असतो. आजही तसंच चित्र आहे. तुझ्या शर्टाचा रंग देखील आम्ही पाहतोय. आता कसा तू या सगळ्यामध्ये सहभागी झालेला आहेस, कसा आनंद तुझ्यापर्यंत पोहोचतो या विसर्जन मिरवणुकीचा?
या पुण्यामध्ये सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात झाली आणि 135 वर्षांपासूनचा जो उत्साह आहे तो अखंड वाहताना आपण आज पाहतो आहोत. सकाळी 9:30 वाजता पुण्यातील विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली. लाखोंच्या संख्येने लोक या विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी झाले आणि तेव्हापासूनचा उत्साह उत्तरोत्तर वाढत जाताना आपण पाहतो आहोत. पुण्यातील या अलका चौकामध्ये ही गर्दी आपण पाहतो आहोत. एका पाठोपाठ एक ही गणेश मंडळ या अलका चौकामध्ये दाखल होत आहेत. पुण्यातील पाचही मानाच्या गणपतींचं विसर्जन पार पडलेलं आहे. मात्र पुण्यातील गणपती मंडळांची संख्या हजारोंमध्ये आहे. 4000हून अधिक गणपती मंडळ पुण्यामध्ये आहेत आणि या अलका चौकात येणारे जे रस्ते आहेत, मग लक्ष्मी रस्ता असेल, कुमठेकर रस्ता असेल, टिळक रस्ता असेल, या तीनही रस्त्यांवरून ही गणेश मंडळं या अलका चौकामध्ये दाखल होत आहेत आणि अपार असा उत्साह आपण या अलका चौकामध्ये पाहतो आहोत. थोड्याच वेळामध्ये आकर्षणाचं केंद्र असलेला श्रीमंत dagdusheth halwai गणपती देखील या अलका चौकामध्ये दाखल होणार आहे. त्यासाठी मोठी गर्दी आपण या ठिकाणी पाहतो आहोत. जे 5 manache ganpati आहेत त्यापैकी पहिल्या 2 मानाच्या गणपतींनी वेळेच्या आधीच त्यांच्या गणपती बाप्पांचं विसर्जन केलं, त्यामुळे police आणि प्रशासनाकडून त्यांचं कौतुक देखील करण्यात आलं. मात्र इतर जी मंडळं आहेत ती खूप मोठ्या संख्येने अजून त्यांचं विसर्जन होणं बाकी आहे. या मंडळांचं विसर्जन देखील वेळेमध्ये पार पडावं अशी police आणि प्रशासनाची एका बाजूला अपेक्षा आहे. दुसऱ्या बाजूला आपण ही gulal ची उधळण पाहतो आहोत. प्रचंड असा उत्साह या सगळ्या विसर्जन मिरवणुकीमध्ये आपण पाहतो आहोत. या गुलालामध्येच हे सगळे भाविक या विसर्जन मिरवणुकीमध्ये न्हावून निघालेले आहेत. मी देखील त्यांच्यापैकीच एक झालेलो आहे. अश्विन,
नक्कीच. मंदार, साधारणपणे आतापर्यंत किती गणरायांचं विसर्जन झालेलं आहे आणि यासोबतच आणखी किती गणेश मंडळांचं ज्या मूर्तींचं विसर्जन होणार आणखीन बाकी, याबद्दल काही कळू शकलंय?
अश्विन, पाच मानाच्या गणपतींचं विसर्जन झालेलं आहे. त्यानंतर त्वष्टा कासार गणपती मंडळ आहे, हे प्रामुख्याने या गणपती मंडळाचं, त्यानंतर pune महापालिकेच्या गणपती मंडळाचं विसर्जन झालेलं आहे. जे रांगेमध्ये येणारे गणपती आहेत त्यापैकी जवळपास 12 ते 15 गणपती बाप्पांचं विसर्जन झालेलं आहे. मात्र मी जसं सांगतो आहे, पुण्यामध्ये गणपती मंडळांची संख्या 4000हून अधिक आहे आणि म्हणूनच पुण्यातील गणपती विसर्जनाची मिरवणूक ही 2 दिवस चालते. आजचा दिवस आणि उद्याच्या संध्याकाळपर्यंत त्यामुळे पुण्यातील विसर्जन मिरवणूक ही वेळेमध्ये संपवणं हे police आणि प्रशासनासमोरचं एक मोठं आव्हान असतं आणि आता खऱ्या अर्थाने या आव्हानाला सुरुवात झाली आहे, कारण 5 मानाच्या गणपतींचं विसर्जन बऱ्यापैकी वेळेवरती झालंय.
हो,
मात्र त्यानंतर जी हजारो मंडळं आहेत त्यांना मार्गस्थ करणं, वेळेवरती त्यांच्या गणपती बाप्पांचं विसर्जन होतंय का हे पाहणं हे मोठं आव्हान असणार आहे. मात्र या उत्साहाच्या माध्यमातून आपण हा जो 10 दिवस एकदम उत्साह पाहिला, उल्हास पाहिला, तो 11व्या दिवशी टिपेला पोहोचलेला पाहतो आहोत. अश्विन.
नक्कीच, त्यामुळे हा जो अलका चौकातला जो काही उत्साह आहे तो ओसंडून वाहताना सध्या पाहायला मिळतोय. मंदार, तू राहा.